नवीन एका ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते पुन्हा एकदा. तर आज सकाळची धावपळ चालू होती, कारण की आज मला बाहेरसुद्धा जायचं आहे. प्रथमेशच्या शाळेमध्ये गॅदरिंग आहे, तिथं जायचं आहे मला. त्याच्यामुळं मग म्हटलं घरातलं संपूर्ण आवरून गेलेलंच बरं वाटतं. म्हणजे कुठं बाहेर पूर्ण घरातलं आवरून गेलो म्हणजे निवांत असतो. तर म्हणून सकाळचा स्वयंपाक झालेला आहे. प्रथमेश बाप्पाला डब्बा टिफिन दिलेला आहे मी. त्यानंतर म्हटलं आता हे मुलं सर्व झोपलेलीच होती, मग त्यांना सर्वांना उठवून दिलं आणि म्हटलं सर्व अंथरूण वगैरे सर्व उचलून घेऊया. त्यानंतर सगळं काही आवरून घेतलं आणि मग आम्ही गेलो होतो गॅदरिंगला. प्रथमेश वगैरे आवरून त्याचे मोकल्यांचा डान्स वगैरे बघून आहे ना, इतकं मनाला छान वाटलं ना. म्हणजे इतकी इतकी छान लहान लहान पोरं त्यांना शिकवलं का ते सर्व काही शिकतात आणि त्यांच्या मनाने करतात, म्हणजे त्यांना जमलं तसं करता, खूप छान करता, खूप छान वाटलं. प्रथमेशचा सुद्धा डान्स होता, त्यांनी आम्ही ठाकरे ठाकरे या गाण्यावर डान्स घेतलेला होता, त्याचीसुद्धा मी छोटीशी क्लिप लावलेली आहे. तर नक्की एन्जॉय करा तुम्ही सुद्धा बघून माझ्या मुलाचा डान्स. आणि म्हणजे गॅदरिंग होतं तो असं ग्रुप डान्स आहे, तो ग्रुप डान्समध्ये ओळखायला ते येत नाही, सोलो डान्स नाही आहे त्यामुळे. पण मग गॅदरिंगमध्ये त्यांनीसुद्धा खूप एन्जॉय केलं, आम्हीसुद्धा खूप एन्जॉय केलं. जवळजवळ 3 ते 4 तासाचा कार्यक्रम होता, पण खूप छान झाला होता. तर मनाला बरं वाटलं. तर आपल्या लहान लहान चिमुकल्यांना स्टेजवर डान्स करताना बघून खूप छान वाटतं. ते डान्स कसाही करो पण खूप भारी वाटतं डान्समध्ये बघायला त्यांना, त्यांच्या फ्रेंड्सला बघायला, तर मजा आली. त्यानंतर आम्ही निघालो प्रथमेशच्या शाळेतून, त्याचा ड्रेस वगैरे चेंज करून घेतला आणि पप्पा येत होते घ्यायला. मग म्हटलं चल थोडंसं पुढं जाऊया, बसून बसून असे पण मग हे झालं होतं, त्याच्यामुळं म्हटलं चला थोडं थोडं जाऊया आपण पायी पायी पुढं. मग प्रथमेशचे बाबा आले होते घ्यायला, म्हणजे नाना. तर त्यानंतर घरी आल्यावर अचानक ठरला कचोरीचा प्लॅन ठरला होता. तर मग कचोरीसाठी मी पीठ लावत होते. 2 वाट्या मैदा घेतला, त्यामध्ये मी थोडंसं तूप टाकलं, 1 ते 2 चम्मच. त्यानंतर थोडं मीठ टाकलं आणि पीठ मळून घेतलेलं आहे छान कचोरीसाठी असंच पीठ मळ. त्यानंतर तुम्ही थोडा ओवासुद्धा टाकू शकता, माझ्याकडे नव्हता म्हणून मी स्किप केला. तर पीठ मळून घेते. त्यानंतर मी ना याचं मटरची कचोरी बनवणार होते, तर त्याचं सारण बनवायला घ्यायचं होतं मला. तर मी एकदम ताजे असे मटार होते, त्याच्यामुळे त्यांना छान मिक्सरला असे जाडसर बारीक करून घेतले. त्यानंतर एक मी स्पेशल थोडंसं जिरे, 1 चम्मच जिरा, 1 चम्मच सोफ आणि 1 चम्मच धने घेऊन ते छान कढईमध्ये थोडेसे भाजून घेतले आणि त्याला मिक्सरमधून जाडसर वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला दाखवलं मी त्या प्रकारे. त्यानंतर मी 2 चम्मच कढईमध्ये तेल टाकलं, त्यामध्ये तो मसाला बनवलेला टाकला, 1 चम्मच बेसन टाकलं, ते छान वगैरे भाजून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये लसूण आणि हिरव्या मिरचीचा मी ठेचा टाकलेला आहे. त्यानंतर आपले घरगुती मसाले जसं की हळद, त्यानंतर आमचूर पावडर 1 चमच टाकलेली आहे. आमचूर पावडरनंतर हळद, त्यानंतर गरम मसाला, ते सर्व टाकून छान मटार मिक्स करून छान अशी सारण बनवलेलं आहे, छान शिजवून घेतलं. त्यानंतर घेतली मी कचोरी बनवायला आणि तुम्हीही नक्की ट्राय करा, इतकी छान झाली होती. त्यानंतर त्यासोबत मी एक चटणीसुद्धा बनवली होती. कचोरी तर सर्वांना बनवता येतच असेल. छान अशी एक वाटी तयार करायची, वाटीमध्ये सारण भरून घ्यायचं आणि मी ही थोडीशी मुलांसाठी लेअरवाली बनवत होते म्हणून मी या प्रकारे बनवत होते. थोडंसं आत तेल वगैरे लावून त्यावर पीठ टाकून अशा लेयर्स तयार होतात कचोरीला, म्हणून मी ही या प्रकारे त्यांच्यासाठी बनवत होते. आणि सिम्पलसुद्धा कचोरी अशी गोल वाटी करून पिठाची त्यामध्ये सारण भरून खूप छान होते. थोडीशी चपटी करून घ्यायची, व्यवस्थित आतपर्यंत भाजली जाते त्यासाठी. त्यानंतर हे कचोरी झाली, त्या कचोरीसोबत खायला नेमका चटणी कसली बनवायची असं वेळेवर हे झालं होतं, म्हणून मी थोडं दही घेतलं, त्याच्यात कोथिंबीर टाकली, हिरवी मिरची, लसूण आणि मीठ टाकलं थोडंसं आणि मिक्सरला फिरून घेतलं. खूप छान कचोरीसोबत ती चटणी आंबट वगैरे एक नंबर लागली, एक नंबर टेस्टसुद्धा झाली होती. या प्रकारे कचोरी तुम्हीसुद्धा ट्राय करा. खूप सोप्या साध्या पटकन आणि झटपट होणारी आहे. नाश्त्याला खूप छान होते. सकाळी सकाळी थंडीचे दिवस चालू आहे तर मटारची कचोरी झालीच पाहिजे, एकदा तरी बनवलीच पाहिजे. इतकी छान आणि खमंग झाली ती, मुलांनी 2-2 3-3 खाल्ल्यानं खाणारी मुलं. तर नक्की ही माझी रेसिपी ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. आमच्या घरात सगळ्यांनाच आवडली, तुम्हालासुद्धा आवडेल. खूप छान झाल्या होत्या. छान असं सोनेरी रंग येस्तवर तेलात तळून घेतलेला आहे, जास्त लालसर नाही करायच्या आणि बारीक गॅसवर त्यांना तळून घेतल्यावर खूप छानच होतात त्या, एकदम आतपर्यंत शिजल्या जातात. तर अशी झाली होती आमची कचोरी आणि आजचा दिवस आमचा खूप छान होता, गॅदरिंग वगैरे झालं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.